नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. हा मका तुम्ही पाहू शकता, हा पॉयनियरचा मका आहे, pioneer 3302. मित्रांनो, हा मका ड्रीप इरिगेशनवरती पेरलेला आहे. याचे जे अंतर आहे ते 4 बाय 2चे आहे. हा टोकन यंत्राने याची पेरणी केलेली आहे, ते 9 इंचावर केलेली आहे. 9 इंचाची सेटिंग केलेली होती. मित्रांनो, या मक्याला आज पेरून 2 महिने कंप्लीट झालेले आहे. तुम्ही मका पाहू शकता. मित्रांनो, या मक्याला पेरत्या वेळीस जे खत दिलेले होते ते 10-26 दिलेले होते. हे 5 एकरचं शेत आहे. या 5 एकराला 10-26च्या 10 बॅगा टाकलेल्या होत्या, एकरी 2 बॅग. आणि परत याला एका महिन्यानी जो दुसरा खताचा डोस दिलेला आहे तो दुसरा खताचा डोस 1666 हे खत दिलेलं आहे, ते सुद्धा एकरी 2 बॅग टाकलेले आहे, 10 बॅग. या मक्याला आतापर्यंत 2 वेळा खत दिलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि याला परत जे तिसऱ्या वेळेस जे खत टाकलेलं आहे ते युरिया टाकलेला आहे, एकरी 1 बॅग. ते ड्रीप इरिगेशनने पंपाने, स्प्रे पंपाने सोडलेले आहे ड्रीपच्या सहाय्याने. तुम्ही हा मक्का पाहू शकता. मित्रांनो, हा जो पॉयनियरचा मका आहे 3302, हा मी मागच्या वर्षी लावलेला होता. याला मला एकरी 38 क्विंटलचे उत्पन्न आले होते. आता यावर्षी मी हा परत मक्का लावलेला आहे. याचे जे उत्पन्न आहे एकरी 40 ते 45 पर्यंत जाते. मित्रांनो, हे मक्याची व्हेरायटी चांगली आहे, पाहू शकता तुम्ही. हा उन्हाळी मक्का लावलेला आहे आता ड्रीप इरिगेशनवरती. मित्रांनो, हा मका तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता, चांगली व्हेरायटी आहे 3302. तुम्ही पाहू शकता व्हिडिओ. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.